Five, four, three, two, one.
माननीय दादाजी भुसे साहेबांचा आघार खुर्द तालुका मालेगाव आभार दौरा.
हॅलो. मालेगाव तालुक्याचे भाग्य विधाते माननीय आमदार दादासाहेब भुसे यांचे या ठिकाणी आगमन झालं आहे. तरी आपल्या संपूर्ण आघार खुर्द नगरीतर्फे साहेबांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो की आपण सभामंडपात येऊन बसायचे. या ठिकाणी
मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात ऐतिहासिक विजय मिळवत एक लाखाहून अधिक मताधिक्याने माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेबांनी जनतेचा विश्वास संपादन केला. या भव्य विजयाच्या निमित्ताने जनतेच्या प्रेमा आणि पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भुसे साहेबांनी आज आघार खुर्द येथे विठ्ठल मंदिरात दर्शन घेतले. गावकऱ्यांच्या वतीने भुसे साहेबांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. ग्रामस्थांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आघार खुर्दच्या नागरिकांनी आपली कृतज्ञता व्यक्त करत साहेबांचे विजयाचे जल्लोषात अभिनंदन केले. यावेळी शिवसेना महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाचव्या वेळा साहेबांचं आमदारपदी निवड झाली, त्याबद्दल साहेबांचं आपल्या आघार खुर्दतर्फे मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो सर्व ग्रामस्थांना. या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांना तसंच शिवसैनिकांना विनंती करतो की आपण साहेबांचं आमदारपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करूया. सर्व ज्येष्ठ मंडळी तसेच भजनी मंडळ यांनी सुद्धा.
नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या गावाच्या सर्व ग्रामस्थांनी अतिशय जीवाचं रान करून वेळ प्रसंगी स्वतःच्या घरचं कामधंदे बाजूला ठेवून महायुतीला आणि धनुष्यबाणाला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिले आणि म्हणून आपला आभार मानण्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आज आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्या संपूर्ण गावाचा मी या ठिकाणी आभार मानतो. तुम्ही धनुष्यबाणाला परत एकदा आशीर्वाद देऊन सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. माझी आपल्याला विनंती असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये आपला गाव आणि पंचक्रोशीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय काय कामं आपल्याला अपेक्षित आहेत याचं जर तुम्ही एक पत्र तयार करून दिलं तर त्या कामांच्या आधारे आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा केला जाईल आणि नेहमीप्रमाणे एक एक काम कसं मार्गी लागेल त्या दृष्टिकोनातून मी स्वतः त्या ठिकाणी लक्ष घालणार आहे. मला वाटतं आपल्या एटीव्हीएलच्या बाजूने जे काही नुकसान झालं ते काम ऑलरेडी मंजूर झालेलं आहे. मी काही ती यादी घेऊन आज आलेलो नाही इकडे, परंतु काही कामं ऑलरेडी मंजूर आहे. हा सिद्धेश्वर हा काही कामं ऑलरेडी मंजूर आहेत, ती कामं तर लवकरात लवकर आता आपण चालू करणार आहोत आणि होणारं प्रत्येक काम हे दर्जेदार पद्धतीचं कसं होईल त्या दृष्टिकोनातून मी स्वतः पण लक्ष घालेल आणि गावाने पण त्या ठिकाणी लक्ष ठेवावं अशी मी आपल्याला विनंती करतो. तसं तुम्ही काल दिवस पण इगो दारवर दोन तीन ठिकाणी आपण जाऊन आलो, परंतु जसं मत मागायला जातो तर आभार मानायला पण जायला पाहिजे आणि म्हणून हा आभार दौरा चंदनपुरी गावापासून आपण सुरू केलेला आहे. तर परत एकदा मी आपल्या सगळ्या गावाचा आभार मानतो.
धन्यवाद साहेब. साहेब, आता बोलायचं झालं तर काही म्हणजे मागच्या गोष्टी करू वाटत नाही, पण हसायला येतं. आपण जे रस्ते बांधलेले होते त्याच्याने इथं ते महारथी यायचे आणि ते म्हणायचे की दादा भुसेनी काय कामं करा. ज्या शेळगावचं.
विकास होता उत्तर महाराष्ट्राचा विकास सुद्धा साहेब कधी आणि आपल्या आगाराचा विचारच नाही. आता आपण फक्त लिस्ट तयार करायची, साहेबांकडे द्यायची, नंतर बघा किती कामं होतात. आता थोड्या दिवसात शपथविधी असणार आहे आणि त्याला आपण सर्व जाऊन पुनश्च आपण आगार खुर्दमध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रम ठेवणार आहोत. खूप कधीच चाललंय आपलं की साहेब येतात पण टाइम अभावी काही गोष्टी ऍडजस्ट होऊ शकत नाही, पण आपण एक सुंदर असा कार्यक्रमाचे आयोजन करून मंत्रिपदानंतर आपण साहेबांचं जोरदार इथं स्वागत करू. साहेबांनी कालपासून म्हटलं की वेळात वेळ करून आता जसं आपण मत मागायला गेलो त्यांचा आभार व्यक्त करणे पण गरजेचं आहे, नाही तर मग काय ज्या दोन मेंबर होतात त्या दुसऱ्या दिवशी गायब झाल्या, त्यांच्यात कोण आभार मानायला बी होणार तर कार्यकर्ता कोण नाही. साहेब आज पण प्रत्येक कॉन्टॅक्ट मध्ये सुख दुःख, दारावर जाणं, लग्नाला जाणं, नारळाला जाणं, हे साहेबांचे जे नित्य एक नियम होत ते आज पण सगळे चालू आहे. मी पुनश्च साहेबांचं स्वागत करतो आणि आमचे मित्र संदीप दादा पवार यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
जी माळ साहेबांच्या गळ्यामध्ये पडली आणि याच्यात बोलायचं म्हणजे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघच नाही तर मालेगाव तालुक्याचं भाग्य, कारण भाग्यविधाते पाचव्यांदा निवडून आले. आपल्या मालेगाव तालुक्याचे हे भाग्यविधाते पाचव्यांदा निवडून आले आणि मालेगावच्या सुरळीत असलेला विकास हा खंडित न होता अखंडितपणे चालू राहील याची शाश्वती मालेगाव तालुक्यातील जनतेला भेटली. आतापर्यंत काही वावडे उठले असतील पण मालेगावातील तत्सम सर्व घटकांचा झालेला विकास आपण सगळे याची देही याची डोळा या ठिकाणी पाहत आहोत आणि हा अखंडितपणे असाच चालू राहील. ज्या दिवशी इलेक्शन झालं त्या दिवशी मनामध्ये एक धून अशी गुणगुणत होती आणि ती म्हणजे की या मालेगावात काय वाजत गाजत आणि मंत्रिपदाचं बासिंग भुसे साहेबांना साधत, भुसे साहेबांना साधत आणि ते बासिंग नक्कीच भुसे साहेबांना साधलं आणि साधलं आणि विधान भवनामध्ये मालेगावचं नाव अजूनही उज्ज्वल होईल आणि अजरामर होईल आणि मालेगावचा अशाच प्रकारे विकास होत राहील याच्यात ती मात्र कुठलीही शंका नाही. बाकी बोलण्या इतकं काही नाही. सुयोग दादा आमचे मित्र यांनी तर या ठिकाणी सर्व लेखाजोखा मांडलाच आहे. या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय दौलतांना यांनी साहेब अहोरात्र प्रयत्न करून गावातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून आपल्या विजयामध्ये जे काही एक खारीचा वाटा म्हणतात तो उचलला आणि त्याच्यासाठी खूप असे कष्ट घेतले. अण्णांचाही खूप चांगला सहभाग हे गाव प्रस्थापित करण्यासाठी या ठिकाणी आहे, हे सुद्धा आपणास विसरून चालणार नाही. आणि आपल्याला गावाकडून नव्हे तर मतदारसंघाकडून भरघोस असा प्रतिसाद आणि आपल्या विकासाला भरपूर प्रमाणात असं योगदान भेटलं. आपल्याला मिळालेल्या या अथांग अशा यशाबद्दल आपले पुनश्च अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद संदीप दादा.
आज आपल्या शालेय प्रांगणात माननीय दादाभाऊ भुसे साहेब यांचं आगमन झालं आहे. मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचा शाल, श्रीफळ आणि बुके देऊन सत्कार करावा.
आत्ताच आपल्या शाळेचे शिक्षक भांबरे सर यांनी जी सूचना मांडली, मी आपल्या सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे. Clap go.
तुम्ही अरे असंच उभे राहा, तुम्ही सगळे येणार आहेत. मॅडमला बोलून घे.
मॅडम या ना.
या या या.
अरे लांबून घे, म्हणजे सगळ्यांचं ते सगळे मुलं आले पाहिजे.